शिराळे खुर्द, तालुका शिराळा येथील सागर विश्वास पाटील यांच्या 3 वर्षीय जिजा नावाच्या चिमुकलीने पनवेल तालुक्यातील कर्नाळा किल्ला अवघ्या 1 तास 54 मिनिटांमध्ये चालत चढाई करत सर केला. तिच्या या अतुलनीय शौर्याचे परिसरात मोठे कौतुक होत आहे. शिराळे खुर्द येथील सागर विश्वास पाटील हे मुंबई पोलीस दलात कार्यरत आहेत. ते आपली पत्नी अश्विनी आणि मुलगी जिजा यांच्यासह मुंबईत वास्तव्यास आहेत. सागर पाटील दरवर्षी आपल्या मुलीचा वाढदिवस गड किल्ल्यावर जाऊन साजरा करतात. या निमित्ताने ते आपल्या मुलीला गड किल्ल्यांची माहिती देतात. दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता सागर पाटील आपल्या पत्नी आणि मुलीसह कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचले. तेथून या 3 वर्षाच्या चिमुकलीसह त्यांनी कर्नाळा किल्ल्याची चढाई सुरू केली. अगदी साधे कपडे परिधान केलेली जिजा मोठ्या उत्साहाने गड चढत होती. अडचणीची वाट, तीव्र चढण, धोकादायक परिसर असूनही ही चिमुकली अत्यंत धैर्याने गड सर करत होती. तिचे पालक आणि पर्यटक तिला या कामी प्रोत्साहन देत होते. अखेर 1 तास 54 मिनिटांचा वेळ घेत तिने पायी चालत हा गड सर केला. तिचे हे अतुलनीय शौर्य पाहून अनेक ट्रेकर्सनी तिचे अभिनंदन केले. काहींनी तर तिच्या चढाईची रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल केली. कोणतेही प्रशिक्षण नसताना अगदी कमी वयात कर्नाळा किल्ला तिने सर करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. जिजाला लहान वयापासूनच गड किल्ल्यांची आवड निर्माण झाली असून गेल्या 2 वर्षात तिने आपल्या पालकांसमवेत अनेक किल्ल्यांवर भ्रमंती केली आहे. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील ही मुलगी लहान वयापासूनच ट्रेकिंग करत लक्षवेधक कामगिरी करत आहे. त्यामुळे शिराळा तालुक्यात तिचे कौतुक होत आहे. जिजाला गडकोटांची भ्रमंती आवडते. प्रत्येक वाढदिवसाला आम्ही तिला गडकोटावर घेऊन गेलो आहोत. पुढे तिला ट्रेकिंगचे प्रशिक्षण देण्याचा आमचा मानस आहे, असे सागर पाटील, जिजाचे वडील, यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.